आज आपण करणार आहोत aape. rawa आणि आपण दही एकत्र आणि थोडंसं पाणी आणि मीठ घालून आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याला आपण 15 ते 20 मिनटासाठी साईडला ठेवायचं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला फोडणी टाकायची आहे. साठी लागणारा तडका, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तडका पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं, त्याच्यामध्ये आपल्याला राई टाकायची आहे. राई चांगली तडतडली, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात जिरं टाकायचं आहे. राई चांगली तडतडली, त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहेत, मिरच्या टाकायच्या आहेत, आपण कट केलेल्या मिरच्या आणि कोथिंबीर पण टाकायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे चांगलं तडतडलं की हेच आपल्याला आपेच्या बॅटरमध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं त्याच्यात पाणी घेऊन पण टाकायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करायचं आहे तडका देऊन. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करा, असं बॅटर करायचं आहे आपल्याला. थोडंसं पातळच बॅटर राहू द्यायचं आहे, जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे. पेचं भांडं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. सगळ्या ह्याच्यात तेल टाकल्यानंतर असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्याला तेल लागलं पाहिजे. सगळं बॅटर टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि स्लो फ्लेमवरती शिजवायचं आहे. स्लो पण नाही, मीडियम फ्लेमवरती. झाकण काढायचं आहे आणि त्याला आपल्याला एक एक करून पलटी करायची आहेत. असा खरपूस चाकूच्या मदतीने असा, म्हणून त्याच्यासाठी आधी तेल लावायचं आहे. तेल लावलं की ते लवकर फ्लिप होतात. एक साईड शिजून झालेली आहे, त्याच्यानंतर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी. झाकण काढायचं आहे, आपले aape शिजले की नाही ते बघायचं आहे. असं चाकू टाकून बघायचं आहे, चाकूला काही लागलं नाही लागलं म्हणजे आपले aape आतून पण शिजलेले आहे. बघू शकता तुम्ही. गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाही तर ते करपतील. ते झालेले आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आपले aape ready झाले. ते ह्याला म्हणतात rawa aape. रव्याचे aape केलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान असे झालेले आहेत आणि खरपूसही झालेले आहेत.
हे तुम्ही लोणचं किंवा दही किंवा चटणीसोबत खाऊ शकता.
तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.